आनंदाचा पासवर्ड. आपल्या जीवनात आनंद ही एक अशी गोष्ट आहे जी प्रत्येकाला हवी असते. तो शोधण्यासाठी आपण अनेकदा धावपळ करतो, पण तो गवसतो मात्र फार कमी वेळा. कधी कधी तर आनंद आपल्या समोरच असतो, पण आपण तो ओळखू शकत नाही. मग या आनंदाचा पासवर्ड काय आहे? तो कसा मिळवायचा आणि कसा जपायचा? खरं सांगायचं तर आनंदाचा कोणताही एक विशिष्ट पासवर्ड नाही, तो तुमच्या आतच दडलेला आहे. गरज आहे ती फक्त तो ओळखण्याची आणि जागृत करण्याची. अनेकदा आपण भूतकाळातील गोष्टींचा विचार करत बसतो किंवा भविष्याची चिंता करतो आणि या सगळ्यामध्ये वर्तमान काळात जगणं विसरून जातो. पण खरा आनंद हा नेहमी वर्तमान काळातच असतो. आनंदाचा पहिला पासवर्ड म्हणजे कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. आपल्याकडे काय आहे याचा विचार करण्याऐवजी आपल्याकडे जे आहे त्यासाठी कृतज्ञ असणं खूप महत्वाचं आहे. लहान सहान गोष्टींमध्ये आनंद शोधायला शिका. सकाळची कोवळी ऊन, पक्ष्यांचा किलबिलाट, गरमागरम चहाचा कप, मित्रांशी गप्पा यांसारख्या अनेक गोष्टी आपल्याला आनंद देऊ शकतात. दुसरा पासवर्ड आहे स्वीकार, ॲक्सेप्टन्स. जीवनात चढ उतार येतच असतात. काही गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात. अशा वेळी त्या स्वीकारायला शिकणं हे खूप महत्वाचं आहे. ज्या गोष्टी बदलू शकत नाहीत त्याबद्दल चिंता करत बसण्याऐवजी त्या परिस्थितीशी जुळवून घ्यायला शिका. यामुळे तुमचा मानसिक ताण कमी होईल आणि तुम्ही अधिक आनंदी राहाल. तिसरा महत्वाचा पासवर्ड म्हणजे दुसऱ्यांसाठी काहीतरी करणं, हेल्पिंग अदर्स. जेव्हा आपण दुसऱ्यांना मदत करतो तेव्हा आपल्या मनात एक वेगळाच आनंद निर्माण होतो. हा आनंद कोणत्याही भौतिक सुखापेक्षा मोठा असतो. इतरांच्या चेहऱ्यावरचं हसू पाहिल्यावर मिळणारा आनंद हा खरंच अनमोल असतो. शेवटचा पण तितकाच महत्वाचा पासवर्ड आहे स्वतःवर प्रेम करणं, सेल्फ लव्ह. आपण स्वतःवर प्रेम करायला शिकलो तरच आपण इतरांवर प्रेम करू शकतो आणि आनंदी राहू शकतो. आपल्या आवडीनिवडी जपा, स्वतःसाठी वेळ काढा, छंद जोपासा. यामुळे तुम्हाला स्वतःबद्दल अधिक चांगलं वाटेल. आनंदाचा पासवर्ड हा काही अंक किंवा शब्दांचा संग्रह नाही, तर तो एक जीवन जगण्याची कला आहे. ती कला आत्मसात केली की आनंद तुमच्या सोबतीने नेहमी राहील. तर मग आजपासूनच या पासवर्डचा वापर करून आपल्या आयुष्यात आनंदाची दारं उघडा.